गायज, आता वाजले आहे संध्याकाळचे 6:30. माझी लालपरी पाठीमागे आहे. सो लालपरीने आता आम्ही इथे पोचलो आहे. रुद्राला भूक लागल्या कारण थांबलो आहे जोशी वडे. हाय आमचा कल्पू. <laughs> सगळे खायला थांब. सो आतापर्यंत आपण इथे पोहोचलो आहे. शकता बॅक कॅमेराने. कल्पू, कुठे आपण? मानगाव नाही, मानगावच्या पाठी आहे. मानगावच्या पाठी आहे. सर्दीमुळे माझा आवाज थोडासा बसलाय. चला बघू आता आपण काय खातोय. अरे, इथे काढलाच नाही आपण. हे दोघं चिडके. काय काय सांगितलंस?
एक मिसळ पाव, 3 वडापाव आणि मिक्स प्लेट भजी.
तू काय सांगितलंस?
ठीक आहे, किती आले?
मिसळ पाव. पाण्यासाठी बघ. संच आलं आहे आता मिसळ पाव. कसा खातो? हँड वॉश केले रुद्रा? रुद्रा, तुझी हेअरस्टाईल दाखव, नवीन हेअरस्टाईल दाखव बाबू.
कल्पू, चढून 2 पाव घे एक्स्ट्रा.
हेअरस्टायलिश कडून त्यांनी छानपैकी हेअरस्टाईल करून आला आहे.
त्याला बोल पाव पण दे.
हे लोक खात आहेत वडापाव.
3 चायचे पैसे दे.
तू काय खातोय?
मी पाव मराठी माणूस आहे, वडापाव खातोय. जोशी यांचा फेमस वडापाव आहे, बघूया खाऊन.
जोशी आणि तुमचं?
आमचा वडाळ्यातला आहे फेमस, पावसकर वडापाव.
सद्गुरू. हम्म
वडाळ्यात खूप फेमस आहे. 50 वर्ष माझे वडील धंदा करतायत वडापावचा.
हम्म
तर आपण दुसऱ्यांचा पण ट्राय करून बघायला पाहिजे ना कसं आहे ते.
तुम्ही स्वतः कधी बनवता?
मी आता सध्या नाही बनवत, सध्या मी कॅटरिंगचं काम करतो, त्यामुळे आता बनवत नाही.
हा.
गेली 10 वर्षापूर्वी नेहमी बनवायचो.
हा, 10 वर्षापूर्वी बनवायचं, मग 10 वर्षानंतर का नाही बनवत?
तेव्हा खातोय, चांगला आहे, तू पण टेस्ट कर.
हा, नंतर खाते. अरे मला नको.
रुद्रा खातो, तुझा फेमस आहे मिसळ पाव.
मिसळ पाव. यांची ऍक्च्युली यांचं फूड आहे जोशीवाल्यांचं, ते खूप छान असतं. त्यामुळे आपण ट्राय मोस्टली आम्ही इथे आल्यावर गावच्या रूटला हेच खातो, जोशीवाल्यांचंच आपण खातो की नाही. भजी वगैरे छान असतं. सो तुम्ही पण या, ट्राय करा. भेटू थोड्याच वेळात. कांदा भजी बघू शकता, छान वाटते ना? छान आहे सांगितलं त्याला.
केला आणायला. आता कांदा भजी आणि चहाचा आस्वाद घेणार आहे मी. तुम्ही पण आहे आमच्याबरोबर खायला.
दाखवलाच गाडी चालवून.
हो, गाडी लावून दमलेलो आहे. आता चहा पियाची थोडीशी सुस्ती उडवण्यासाठी. पुणेरी चहा आहे, लिहिलेलं आहे अमृतुल्य. हा बघा कसा खातोय, डोक्याला हात लावून झोपत.
ए, डोक्याला हात नको लावू.
आता त्याचा आईस्क्रीम खायचं बाकी राहिलं. रुद्रा, कोणती आईस्क्रीम आहे? रुद्रा, कोणती आईस्क्रीम आहे?
कोणती आईस्क्रीम खातो?
कोणती आईस्क्रीम खातोय?
काहीच बघू शकता, आम्ही जाणार होतो शिमल्याला, पण आमचं अचानक आहे वॉर झाल्यामध्ये, भारत आणि पाकिस्तानचं वॉर झाल्यामुळे आपण कॅन्सल केलेलं आहे. आता आमच्या मॅडम थोड्या नाराज आहेत, बघा बघू शकता. आता त्यांना मनवायसाठी आम्ही गावाला चाललो आहे. आता त्या एकट्या एकट्या आईस्क्रीम खात आहेत, ते त्यांच्या लाल परीबरोबर उभे आहेत.
बघू शकता मिस्टर परब पण आले आहेत.
आई पण आहेत. हा बोल ना. हॅलो, अजून लय लांब आहे.
होय ओ, श्रेयसला मिस करते की नाही?
हो मग काय, खूप
श्रेयससाठी मेसेज द्या.
हॅलो,
यायला पाहिजे दादा, यायला पाहिजे, मजा आली असते.
हा हा,
मग सर्व एकदम गेलो असतो.
अरे आवाज येत नाही तुझा.
आता आपण जस्ट पोचलो आहे चिपळूणला.
हो, चिपळूणला बहादूर शेख.
जस्ट आता आम्ही पोहोचलो आहे चिपळूणमध्ये. अजून ऑलमोस्ट 2-2.5 तास दाखवत आहेत ना, 2 तास आहे दाखवतात अजून.
2 तासात.
बघू बॅक कॅमेरामध्ये. कुठलं हॉटेल आहे हे? समाधान
नाही,
रेस्टॉरंट माहीत नाही.
लगून लगून.
ऑर्डर तर केली आहे. आता तुम्हाला दाखवू आमची ऑर्डर काय काय आहे. नॉर्मलच जेवणार, कारण काय करायचं, ट्रॅव्हलिंग करायचं आहे, त्यामुळे गाडी चालवायची, त्यामुळे जस्ट नॉर्मलीच हे करू.
हो,
तर दाखवू आम्ही तुम्हाला थोड्याच वेळात आमची थाली काय आहे. थाली दाखवायची राहिली because या लोकांना एवढी भूक लागली होती, सो खाऊन टाकली या लोकांनी. तरी काय काय होतं हे काय येल्लो कोशिंबीर, गुलाबजाम, मेथीची भाजी, वांगा बटाटा, चवळीची उसळ, वरण, पापड, भजी, राईस, छास आणि चपाती.
कोशिंबीर आहे, गुलाबजाम, पालकची मेथीची भाजी, चवळीची उसळ आणि छास.
चपाती ऑलमोस्ट संपली आहे. सगळं जेवतात. रुद्राला ॲज युजल भरवायला लागतंय. चला भेटू जेवून झाल्यावरती.
Just reached home. रात्रीचे वाजलेत किती?
2.
2 नाही, 2:25. म्हणजे आम्ही दुपारी किती वाजता बसलेलो?
4:15.
4 वाजता.
4:15.
हां, सो आम्हाला रात्रीचे वाजलेत 2:30. आमचं लगेज बघता, बॅगा आमच्या. सो भरपूर वेळ लागलाय. भेटू उद्या मॉर्निंग ब्लॉगमध्ये. बाय.